एवढा सुंदर कृष्णाचा ड्रेस शिवल्यानंतर त्यावरती मुकुट तर शिवावाच लागेल ना. तर चला आता आपण मुकुट शिकूया. आता पटकन Subscribe पण करून घ्या. बघा आता हा आपला कृष्ण आहे आणि आता आपल्याला याच्या डोक्याचा माप घ्यायचा आहे. तर कसा इथे मी असा कॅनव्हास पकडला आणि डायरेक्टली असं ठेवलं. तर इथे बघा हा एवढा एवढा पार्ट जो आहे हा फोल्ड होतो, म्हणजे इथे स्टिच कर इथे आपण स्टिच करू शकता किंवा ग्लू देखील लावू शकता. तर मी ग्लू लावून जे आहे याला चिपकवून घेणार आहे. आता तुमचा कृष्ण ज्या साईजचा आहे तर मी जसा माप घेतलाय त्याच पद्धतीने तुम्ही देखील घ्या आणि तुम्ही देखील असाच ट्राय करा. ठीक आहे, आता अशा पद्धतीने इथे असं मी चिपकवून घेतलंय, म्हणजे ही बाजू अशी टोकदार वरती केलेली आहे. Subscribe करा, Subscribe करतपर्यंत आपला जो आहे ड्रेस रेडी होणार आहे बरं, तर लवकर Subscribe करून घ्या. ठीक आहे, तर आता इथे करणार आणि इथनं जे आहे आपल्याला अशा पद्धतीने चिपकवत न्यायचं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीच्या लेसेस घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता माझा पार्ट हा इतकाच मला रेडी करून घ्यायचा आहे. मी याला हे असं चिपकवून घेणार. मग नंतर या या ड्रेसवरती ही मॅचिंग जी आहे माझी पगडी रेडी हो.